वॉल बघा, एक नंबर वॉल आलाय. दर्याचा सोनं उभं कर, उभा कर, पण आहे. तर मंडळी वाण्याजवळ पोहोचलेला आहे. आता पोवती मारून वाण उचलतो, कारण की इलीवर वाण उचलायला आलोय. बघूया आता काय. तर यश पोवती मारतो आणि आम्ही होडीने उचलतो. बघा तिथून वाण उचलायला घेतलाय, यशने पोवती मारले, पोवतीवर उचलायला घेतलाय. आता दार भरतोय, याला बोलतात उल्टा वाना. तर मंडळी याचा उचललाय. आता इथून मी वरती करीत चाललोय ना, पप्पा तिथून वरती चालले बांधत बांधत. बघा एक पुरुष जाला बांधायला लागतं, कारण की दार भरते. एके साईडचा वाना उचलून झालाय, पप्पा चाललेत पुढे. यश गेलाय टिवरामध्ये जालं चेक करायला. मंडळी बघा यशने पोवती मारली इथे परत. पप्पा येतात पाठून, आपण चाललो होतो पुढे. मी बांधतात. बघा मंडळी पप्पा पण आले होडी किती तिथून. आपण पण इथे वॉलनाजवळ पोहोचलेलो आहे थोडा. यश बघा पान पोवतीवर वाण उचलतोय. ते वाणं वरती बांधायला लागतंय, ते बांबू टाकले तिथला. बघा मंडळी वाण उचलून झालेला आहे, जाम दमलो.
तर मंडळी वाणं उचलून झालेला आहे, आता किनाऱ्यावर आलोय. मग आता टिवरामध्ये चाललोय बसायला. तर थोड्या वेळाने सुट्टी लागेल तेव्हा मावरं पण उडायला येईन. तिथपर्यंत आपण किनारे जाऊ, नाश्ता पाणी करू, मग थांबू. बघा मंडळी टिवराजवळ चाललोय आणि मावरं पण मस्त उडायला आले ती. बघा शेवऱ्या उडतात. झालं चेक करायला. आता सुट्टी लागलेलं आहे पाणी बघा. मच्छी मावर ताजा आहे, ताजा, बर्फाचा नाही.
ताजा मावरा, ताजा मावरा, बर्फाचा नाही, ताजा मावरा.
हा हा माहित आहे आपलं ते पावसाळ्या असेल ते. तर बघा मंडळी मावऱ्याचा पाऊस इकडे मला शंभरच्या वरती शिवऱ्या उडत असतील, कारण की पूर्ण भाग आपला वाण्याने भरलाय मावऱ्याने. रमेश मामा बोल काहीतरी.
मावराचा धमाकोल.
आज मावऱ्याचा धमाकूल उडणार आहे. महिन्याचं फल, फलचं मावर. बघा मंडळी हा भाग परत खाली केलाय. तर मंडळी आता जाला खाली करायला घेतो. आता आपण चाललोय पुढे. वाणाच्या म्हणजे अर्ध्या वाणाच्या इथे आलोय आणि इथून जाला खाली करायला घेणार आहे. तर टप बिप काढून घेतो ना सर्व. दोघं जण अलग अलग होणार आहे. आज यश ना मी जाणार आहे, पप्पा आणि रमेश मग अलग होणार आहे. आज मावरं पण मस्त आहे. मंडळी जाला खाली करायला घेणार. जाला बघा केवढी उंच आहे. शेवरी पण मारली साईडला याच्या समोरच. आज मावरं पण मस्त आहे, जाम मजा येणार आहे. कालोख पडला नाही पाहिजे,
काल पडेनच.
कालोख लवकर सुकला ना आता चांगला आहे. सूर्य भरपूर वरती आहे पण भांग आहे तर जार स्लो सुकेल.
या वर्षाचा पहिला इलिचा वाना.
उलटा जार.
बघा, इथे पप्पा बांबू टाकतात. दहा बांबू गेलेले, आपण नऊ टाकलेत. तर असा टाकलाय तो नंतर परत व्यवस्थित एकसारखा मारायला लागतो. तर मंडळी वाना डेवरी डेवरी वलनाजवळ आलोय, टर्निंगच्या इथे आलोय. तिथून चाललोय वरती. झालं बघा केवढं सुकलं, सात ते आठ फूट झालं सुकलेलं आहे.
तर विचार करत असे पाणी काय जाते.
यश बोलते पाणी कुठे जात असेल एवढा पाणी, भरती न सुकती काय देवाने दिले. तर मंडळी किनारा चालू पोचलेलो आहे आणि इकडचं पाणी पण सुकलेलं आहे. यश गेल्या वरती झालं सोडत सोडत. तर इथून झालं सोडत सोडत कचरा काढत चाललोय पुढे. बांबू टाकले ते बांबू मारायचं आहे. तर मंडळी पाणी थोडाच उडलाय आणि पक्षी बघा केवढं आले. अख्खा पक्ष्यांचा गावच जायला असं वाटते. पहिलीच काठीची बोनी केली. आता मार्केटमध्ये मासली जास्त आहे तर काठीची आपल्याला काय गरज नाही. बघा मंडळी, सोडली. बघा मंडळी यश तिथे उतरलाय. इथून चाललोय फलट्या मारत होडी जवळ. आपली होडी इथे आहे. पक्षी भरपूर आहे, एवढे पक्षी आहेत पूर्ण वाहन भरलाय. बघा मंडळी बोसको भरायला घेतले तर खालप्या ते इथे पोहोचलोय. दुसरं बोसको आपण भरून ठेवू. माहोर ते एक नंबर आहे बघा, पोवायला जागा नाही माहोरला, एवढं माहोर आहे. मेन म्हणजे पहिला वॉल मारतो तर छोटं माहोर येते, नंतर सर्व मोठं येते. बघा मंडळी आता पाऊस लागलाय, खड्डा करत होतो इथे, टाइम झाला. आता वॉल मारायला घेतो, सूर्य पण डुबलाय, वॉल मारून घेतो. बघा पप्पा वॉल मारायला घेतलाय. पप्पा जवळचीच घे. माहोर बघा बड्डा आहे बघा तिथे, दोन आहेत वाटते. हो बा घे, पाऊर लांब जाऊन फायदा नाही, पक्का होणार बघा. बघा मग ते सांगतो मी खड्डा केलाय. काय मोठं बड्डा आहे बाबा, पण बड्डा आहे बघ.
सोना, दर्याचं सोनं. वल बघा. तर बघा मंडळी, बोईमोर रावस बड्डी सर्व मिक्स आहे. एक नंबर वाला आहे दर्याचा सोनं. टाका सुई लागली. बघा मंडळी, दर्याचं सोनं. तर रावस पण आहे. चला आता वल मारून घेऊ. दुसरा वल, दुसऱ्या वलाला पण बड्डे आले मस्त. माहुरा मस्त आहे, आता घाई उडले मंडळी. चलो झालेले. बघा मंडळी, माराचा खजिना. हो, उजाडात झालं असतं काम फिट झालं असतं. सगळं नको बाबा, योच उचलणार नाही, योच उचलणार नाही. असेल पण बड्डा आज बदलले, खाजरीच्या बदली बड्डी आले. बाबा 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 चमकली. हा जवला कुठे जवला? एक दोन तीन. तर बघा मंडळी, वॉल मारून झालेला आहे, आपली होडी भरलेली आहे.
दुसरी होडी तिथे वॉल मारतात ना. मच्छर बघा, भरपूर मच्छर आले, त्यामुळे घाई उडले. तर वॉल्डमस ना अगरबत्ती लावा लागेल. एक होडी भरली आपण, होडीजवळ ठेवलोय. इथून बघा रमेश मामा येतोय, इथून यश येतोय. मच्छर बघा अख्खा अंग भरलं. त्या मंडळी मावरं अख्खं भरले झालं आहे. तर उडायला घेतलं सगळं मावरच आहे. पप्पा पण दुसरी होडी किती चाललाय, कारण की रमेश माझा टप भरलाय, ते माझा पण अर्धा टप भरलाय. तर पप्पा येतपर्यंत आपण पाचही टप भरून टाकू. ते अजून चार टप आहे, तो अर्धा टप झालाय आणि चारही टप आपण भरून टाकू. एवढे मातीच आहे इथे. चला मावरं घेतल्याला सुरुवात करू. तर मंडळी यात जाऊ आलोय, याचा पण टप भरलेला, हे दुसरा टप आहे याचा. मावरा पण तीन टप परत धुवून टाकले, चार टोटल पाच टप याचा रमेश मामाचा. बघा मावरं भरपूर आहे. मच्छर बाई धावपळ उडलेली काय, जाम मच्छर आलेले.
तर कहा जाता है.
हे संध्याकाळ झाली तर मच्छर भरपूर येते. त्याची वाट लागलेली आहे इथे.
आता काय घेऊन काय नाही समजत.
बघा मंडळी मावरं बघा अख्खं झालं भरले. असं टायमाला काय मावरं दाखवू पण नाही शकत ना. इथे पिलसा आहे, रावस बड्डी सर्व मिक्स मावरं पडल्यास. बोय मावरं जास्त आहे. खोबरून टाकावं लागते मावरा.
रास लागले, कडक मावरं लागले. समजून घ्या तुम्ही मंडळी आज
पिलसा
पिलसा तो पिलसा
मावराचा चिकन,
आणि माहोरामध्ये तुम्हाला काय अंतर भेटणार नाही.
मावराचा खजिना, पिलसा आहे छोटा.
ओके, तर ठेवूया.
चल तुला थोडी येतं बस.
बरं आहे ना.
बघा म्हणजे मावरं धावायला घेतले, त्या दोन्ही वड्या भरले.
कसं निवडलं ते माहित नाही मंडळी आता, कारण की आज एक होडी हाणले कमी.
मोठे वडीन टाकू मावरं. तर मंडळी काम भरपूर आहे, त्यामुळे डायरेक्ट नंतर दाखवतो मोहरा.
आता निवडून जेव्हा मोठून टाकू चार पाच हो ना, की जास्त खाचा निवडून
ती भरपूर टप आहे तिथे पण, तीन चार टप आहे तिथे, टप आहे, हे टप भरलाय.
आता वाचले परत चल.
बरोबर आहे. अकल मोठं मोठं एक दाखव साईज.
वाला जब भी देता
दाखव ना. छप्पड फार के किती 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 ना.
दिखताना दिखताना तीन तीन ताना.
हे बघा मंडळी, घुमी बड्डी खजरी रावस जबरदस्त बघा. ते बोई मावर बड्डी पडले बारकी आहे.
हे ते उडी घे रे तवर.
आपल्याला फक्त लाल ताम नाही पडत.
ताप नाही तेव्हा मी पण उडी भरले. याचे पीस पण बघा, कडक पीस आहे. हो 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 हो. पण उडी मस्त की भरली मंडळी, टॅन टुनिक.